नाही आज पवारसाहेबांची या ठिकाणी जी भेट झालेली आहे महाराष्ट्रामध्ये मी सर्व ठिकाणी फिरतो त्या त्या ठिकाणचा आढावा या ठिकाणी पवारसाहेबांना दिलेला आहे आणि माळशिरस विधानसभेसाठी मी स्वतः स्वतः इच्छुक आहे याचबरोबर सोलापूर जिल्ह्यामध्ये काय परिस्थिती आहे कशा पद्धतीची व्यूहरचना असली पाहिजे आपल्या आघाडीकडं कोणत्या जागा घेतल्या पाहिजेत किंवा आपल्या राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवारसाहेब पक्षाकडं कोणत्या जागा घेतल्या पाहिजेत या संदर्भानं या ठिकाणी चर्चा झालेली आहे आणि आज तुम्ही पाहिला असेल की पवारसाहेबांकडं जत्रेसारखी माणसं या ठिकाणी शिलोरोक असो चव्हाण सेंटर असो त्या ठिकाणी तिकीट मागण्यासाठी अक्षरशः रांग लागलेल्या मलासुद्धा भेटण्यासाठी एक तास वेळ गेला इतकी गर्दी पवारसाहेबांकडं सध्या सुरू आहे अं धनगर आरक्षणाच्या अनुषंगाने तुम्ही काय सांगाल? आता मराठा आरक्षणाच्या अनुषंगाने जर मी उपोषणाला बसले तर तिकडं आता ससाणे असतील किंवा हके असतील हे देखील आता उपोषणाला बसणार आहेत. नाही पंढरपूरला गेल्या अकरा दिवसापासून धनगर समाजाच्या आरक्षणासाठी त्या ठिकाणी उपोषण सुरू आहे या सरकारनं सात दिवसामध्ये म्हणजे येणाऱ्या बावीस तारखेपर्यंत आम्ही आरक्षणाचा मार्ग सोडू आणि जे घटनेनं दिलं आहे ते आरक्षण देऊ अशा पद्धतीचं आश्वासन त्या ठिकाणी दिलेलं आहे उपोषण सोडण्यासाठी काही मंडळी प्रयत्न करत होती परंतु उपोषण करते त्यांच्या मागणीवरती ठाम आहेत उद्या आमची राज्यव्यापी पंढरपूरला बैठक आहे आणि त्या राज्यव्यापी बैठकीमध्ये आम्ही निर्णय घेऊ आणि या महाराष्ट्रामध्ये या सरकारनं जर आरक्षण दिलं नाही तर त्या ठिकाणी राज्यामध्ये मोठा उद्रेक होईल महायुतीचं सा सरकार साफ होईल अशा पद्धतीची व्यूहरचना त्या ठिकाणी आम्ही आखणार आहोत आम्ही वाट बघतोय सरकार जाण्याच्या जा, शेवटच्या कॅबिनेटमध्ये तरी हे आरक्षण आहेत का आणि जर हे आरक्षण दिलं नाही तर हे सरकार नक्कीच जाणार आहे आणि ते अशा वेगानं जाईल की अडीचशेविरुद्ध तीस अशा पद्धतीची महाराष्ट्रामध्ये स्थिती चित्र निर्माण होईल अशी मला खात्री आहे गोपीचंद पडळकर असे म्हणतात की शरद पवार म्हणजे महाराष्ट्राच्या पुरोगामी गोपीचंद आपली शक्ती आहे ती आपल्या विकासासाठी आपल्या भल्यासाठी खर्च करावी गरज नसताना आणि आपली योग्यता नसताना त्यांनी या भानगडी करू नये त्या भानगडीमध्ये पडू नये असं महाराष्ट्रातल्या धनगर समाजाचं मत आहे ही शक्ती आपली वाजणारी जी काय म्हणतो आपण चांगल्या कामासाठी वापरावी ही महाराष्ट्रातल्या धनगर समाजाची अपेक्षा परंतु एकीकडे धनगर दे समाज आपल्या मागणी करता ठाम आहे की आम्हाला एस टी मधनं आरक्षण द्यावं दुसरीकडे आदिवासी समाजाचा सातत्याने याला विरोध होताना पाहायला मिळतो परंतु धनगरांना एस टी या प्रवर्गातून आरक्षण न मिळ मिळण्याकरता संघाची एक संस्था आहे वनवासी कल्याण आश्रम तिने या संदर्भात कोर्टात हायकोर्टात पिटिशन देखील फाईल केलेलं नाही नक्कीच या आदिवासी नेत्यांना कोण उभा करत आहे किंवा त्यांच्या पाठीमागं कुणाचे हात आहेत त्यांची आंदोलनं किंवा वनवासी संस्था हे सगळ्या महाराष्ट्रातल्या धनगर समाजाला आता या अलीकडच्या काळामध्ये माहिती झालेलं आहे आणि निश्चितपणानं माहितीला त्याचे परिणाम भोगावे लागतील मतदारसंघ चर्चा होती आपली काय त्याच्याशी चर्चा झाली का किंवा आगामी काळात ते या पक्षाकडे येणार अशी काही माहिती आहे नक्कीच नक्कीच रामराजे याच बाजूला लोकसभेला सुद्धा आमच्या सोबत होते आणि आता सुद्धा ते येणार आहेत फक्त काय सरकारचं राहिले सहिल्याला बघून येत एवढंच दुसरं याच्यापेक्षा काय अजित पवारांनी काल एक खंत व्यक्त केली की न बोलता कोणतीही कामं करणं योग्य नाही लोकांची जर मागणी आली तरच कामं केलेली कामं केलेली के असती महत्त्वाची असतात कारण की बारामतीमध्ये मी न सांगता अनेक कामं केली अशा पद्धतीचा दावा अनेक सभांमध्ये अजित पवारांनी केलेला होता परंतु बारामतीमध्ये त्यांचा पराभव झालेला होता लोकसभा नाही तुमच्या कामाचा आणि त्या विकासाचा फारसा परिणाम ह्या मतदानाच्या प्रक्रियेवरती नसतो ती गरज असते तिथपर्यंतच ठीक आहे पण राजकारण हे नेहमी ने विचारावरती चालतं तुमचे विचार काय आहेत तुमची धोरणं काय आहेत लोकांच्या हिताचं काय आहे लोकांना काय रुचतं आहे आणि या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये या भारतीय जनता पार्टीनं सगळे पाटील देशमुख घेऊन साखर सम्राट घेऊन हे राज्य करण्याचा किंवा ताकद निर्माण करण्याचा किंवा फोगा आणण्याचा प्रयत्न केला तो फोगा लोकसभेला फुटलेला आहे आणि यापुढच्या काळामध्ये अजितदादासारखी या माणसं ती तुम्हाला रस्त्यावरती दिसतील एवढा ठामफानं मिसल